सैनिकांच्या पुनर्वसनासाठी राबवण्यात येणाऱ्या कल्याणकारी योजनांसाठीच्या सशस्त्र सेना ध्वजदिन निधी दोन हजार चोवीसच्या संकलनात सोलापूर जिल्ह्यानं राज्यात सर्वोत्कृष्ट कामगिरी नोंदवली आहे. महाराष्ट्र शासनानं सोलापूर जिल्ह्यासाठी एक कोटी बहात्तर लाखांचा इष्टांक निश्चित केला होता. मात्र जिल्ह्यानं तब्बल दोन कोटी सतरा लाख पंधरा हजार चारशे सत्तर रुपये इतका निधी संकलित करत एकशे सव्वीस पूर्णांक पंचवीस टक्के उद्दिष्टपूर्ती साधली. या उल्लेखनीय यशामुळं सोलापूर जिल्हा हा पुणे महसूल विभागात प्रथम क्रमांकावर ठरला आहे. या कामगिरीबद्दल दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजभवन मुंबई इथं आयोजित राज्यस्तरीय ध्वजदिन निधी संकलन शुभारंभ कार्यक्रमात जिल्हाधिकारी आणि ध्वजदिन निधी कल्याण समितीचे अध्यक्ष कुमार आशीर्वाद तसंच जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी मेजर मिलिंद देवदत्त तुंगार यांचा राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात येणार आहे.